एक महत्त्वाचं नाव, ज्यांच्या कवितांमध्ये प्रेम, पाऊस, तरुणाईला वेड लावणारं जीवनाचे विविध पैलू यांचं वर्णन आढळतं. गारवा हा त्यांचा कविता संग्रह विशेषतः प्रसिद्ध आहे. तरुण वयातच मुलांना प्रेमाबद्दल आणि प्रेमाच्या निखळतेबद्दल ज्यांनी आपल्या शब्दबद्ध केलं असे कविवर्य या ठिकाणी उपस्थित आहेत. महाविद्यालयाच्या वतीनं आपलं स्वागत आहे सर. आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. त्यांची कविता आहे बघ माझी आठवण येते का. त्यांनी आम्हाला या आठवणींमध्ये घेऊन जावं असं मी त्यांना विनंती करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्मवीरांची भूमिका ज्यांनी साकारली, पडद्यावरची भूमिका ज्यांनी साकारली ते कविवर्य सौमित्र या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यांचं पुनश्च एकदा स्वागत.
माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, मस्के साहेब, प्राचार्य सर आणि सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित असलेले माझे सर्व विद्यार्थी मित्र, मैत्रिणी, बंधू भगिनींनो आणि प्राचार्य आणि प्राध्यापक वर्ग, मला आज या समारंभामध्ये बोलताना आणि इथं उभं राहिल्यानंतर खूप आनंद होतो आहे, कारण रयत शिक्षण संस्थेनं चालवलेल्या कुठल्याही शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये येण्याचा हा माझा पहिला प्रसंग आहे. मी स्वतः कर्मवीर भाऊराव पाटील यांची भूमिका 1-1.5 वर्षापूर्वी कर्मवीरायण या चित्रपटामध्ये केली होती. त्याआधी कर्मवीरांबद्दल शालेय पुस्तकांमध्ये आणि पुढे शैक्षणिक काळामध्ये बरंच वाचलं होतं, परंतु या चित्रपटाच्या निमित्ताने मी कर्मवीरांबद्दल जे जे वाचलं ते इतकं अद्भुत होतं, इतकं सुंदर होतं. अशी माणसं आजच्या काळामध्ये खरं तर अशा माणसांची खूप गरज आहे. मस्के सर, मगाशी आपण बसलो होतो तेव्हा तुम्ही म्हणालात की आता समाज हा दोन भागांमध्ये विभागला जाणार आहे, एक डिजिटलाइज्ड आणि अनडिजिटलाइज्ड.
आता ज्या माणसाला कॉम्प्युटर येतो आणि ज्या माणसाला कॉम्प्युटर येत नाही अशामध्ये समाज विभागला जाणार आहे. आणि आज गावगावच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात सुद्धा मोबाईल आलेला आहे, त्याला इंटरनेट म्हणजे काय माहिती आहे. परंतु अजून सुद्धा अशी काही लोक आहेत, असे काही गावं आहेत आणि असे काही अशी माणसं आहेत ज्यांना मोबाईलची गरज नाही, तरी सुद्धा ते समृद्ध आयुष्य जगू शकतात आणि जगता आहेत. मगाशी आम्ही वर बसल्यानंतर काही प्राध्यापक वर्ग म्हणत होते की आता कुठे राहुरी कुठेतरी त्या मोबाईल मधलं चॅट काहीतरी मुलीच्या बापाने पाहिलं आणि त्या मुलाला जाब विचारायला तो गेला. ही बातमी मला आत्ताच कळली वर. आणि त्या बापाला त्या मुलाने मारून टाकलं आणि संपूर्ण कुटुंब आज ते तुरुंगामध्ये आहे. तर मोबाईलने आणि इंटरनेटने ज्या प्रकारे समाजामध्ये क्रांती केलेली आहे त्याप्रमाणे अनेक वाईट गोष्टी सुद्धा घडवलेल्या आहेत. मग आता सर दिलीप सर म्हणत होते की बारामतीला जे AIचं एक प्रदर्शन भरलं होतं ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी AIचा काय उपयोग होऊ शकतो याबद्दल मस्के सरांनी फार उत्तम पद्धतीनं सांगितलं. काही वर्षापूर्वी जेव्हा कॉम्प्युटर फार नवीन नवीन आला होता तेव्हा म्हणजे मलाही म्हणजे कॉम्प्युटर हे इतकं विशाल जग आहे, इंटरनेट हे इतकं विशाल जाळं आहे की त्याच्यातल्या प्रत्येक विभागामध्ये आयुष्य खर्च केलं तरी आपल्याला शिकता येऊ शकत नाही. तर आपल्याला थोडं तरी कॉम्प्युटर यायला पाहिजे या जाणीवेनं मी काही वर्षापूर्वी कॉम्प्युटरचा क्लास जॉईन केला होता. काही वर्षापूर्वी म्हणजे कॉलेज बिलेज सगळं झालेलं आहे, पण नवीन नवीन आलेलं होतं, आपल्याला कळलं पाहिजे म्हणून मी करत होतो आणि घरी मी येऊन गृहपाठ वगैरे करायचो. तेव्हा आई म्हणायची याचं कॉम्प्युटर वगैरे सगळं याचा अभ्यास वगैरे संपलाय, कॉलेज संपलंय, तरी सुद्धा हा अभ्यास कसला करत बसलेला आहे. तर या कॉम्प्युटरने साता समुद्रा पलीकडचा माणूस एकदम जवळ आणलेला आहे, परंतु घरातला जवळ असलेला माणूस फार दूर गेलेला आहे. आज घराघरामध्ये हे दृश्य दिसतं की प्रत्येकाच्या हातामध्ये एक मोबाईल आहे. एक जण तिकडे काय चला हवा येऊदा बघतोय, एक जण तिकडे फेसबुक बघतोय, एक जण इकडे, एकमेकांशी कम्युनिकेशन तुटलेलं आहे. या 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 मनस्थितीवर, या परिस्थितीवर त्यावेळेला मी एक कविता लिहिली होती साहेब. आणि माझी आई जास्त शिकलेली नाही आहे, ती चौथी पाचवी शिकलेली असेल. माझं असं नेहमी म्हणणं आहे की आई मग ती शेतात काम करणारी असो, शहरात काम करणारी असो, ती जीन्स घालणारी असो, पंजाबी ड्रेस घालणारी असो किंवा नऊवारी नेसणारी असो, आईच्या मुलासाठी आणि मुलीसाठीच्या ज्या बेसिक भावना असतात त्या त्याच असतात.
तर या कवितेमध्ये मी कॉम्प्युटर आणि माझी आई यांचा संबंध काय, जुना काळ आणि नवीन काळ याचा संबंध काय हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. <clears throat> या कवितेमध्ये मी असं म्हटलं होतं की म्हणजे माझं असं नेहमी म्हणणं आहे की आपण कितीही मोठ्या डिग्र्या कुठल्याही युनिव्हर्सिटीमधनं घेतल्या तरी अनुभवातून जे शिक्षण आपल्या आईने घेतलेलं आहे ते कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये मिळत नाही आणि ते आपल्याला आईवडिलांकडून घ्यावं लागतं, शिकावं लागतं, जाणीवपूर्वक पाहिलं तर शिकता येतं. तर मी असं म्हटलं होतं की <clears throat> अवघड गणित जगण्याचं हे सोपं करीत जाय, अवघड गणित जगण्याचं हे सोपं करीत जाय, अवघड गणित जगण्याचं हे सोपं करीत जाय आणि कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही. हे पुणे नाहीये, त्याच्यामुळे हसू शकता यार, तुम्हाला जर हसायला आलं तर हसू शकता. हा, तर अवघड गणित जगण्याचं हे सोपं करीत जाय आणि कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही. जाड्या बरड्या जीन सारखी, जीन्सची पॅन्ट असते ना, जाड्या बरड्या जीन्सची पॅन्ट जी आपण 3-3 महिने घालतो, धुत नाही, हा, आणि वापरतो, रगडतो तिला, हा, जाड्या भरड्या जीन सारखी माझ्या मायची स्किन, जाड्या भरड्या जीन सारखी माझ्या मायची स्किन, जगण्यानं लय वापरलं पर you know what I mean, जगण्यानं लय वापरलं पर you know what I mean. Stone washed माया, ती स्टोन वॉश नावाचा एक कपडामध्ये आला होता, स्टोन वॉश्ड माया तिची मिरच्या लसूण चटणीची आणि गाता गळा मळा जणू लकेर ह्युस्टन व्हिटनीची. ह्युस्टन व्हिटनी नावाची एक ब्लॅक सिंगर आहे जगविख्यात. माझी आई गाताना मला तशीच दिसते. गाता गळा मळा जणू लकेर ह्युस्टन व्हिटनीची, जुनं ते ते सोनं म्हणणं जुनीच तिची खोड आणि पैसा अडका आलाय तरी एकच पातळ जोड. इकडं ठिगळ तिकडं ठिगळ जुनं पातळ पॅशन. जुने लोक जे आहेत ना ते जुन्या गोष्टींबद्दल खूप पॅशनेट असतात. जुनी लुगडी, जुन्या गोधडी, जुनी भांडी, जुन्या मणी, जुने सण, जुने पदार्थ, हे पॅशनेटली. आता काय यूज अँड थ्रोचा जमाना झालेला आहे. आपलं पेन संपलं तर आपण रिफिल नाही बदलत, आपण पेनच बदलून टाकतो. यूज अँड थ्रोचा जमाना झालेला आहे. पण जुनं, आपली आई ही शेवटची पिढी असं मला वाटतं सांभाळ. जुनं ते ते सोनं म्हणणं जुनीच तिची खोड आणि पैसा अडका आलाय तरी एकच पातळ जोड. इकडं ठिगळ तिकडं ठिगळ जुनं पातळ passion. She is very passionate about जुन्या साड्या. फाटली आहे ती तरी सुद्धा खूप ठिगळ लावून ती घालते. इकडं ठिगळ तिकडं ठिगळ जुनं पातळ पॅशन. अमेरिकेत बी फेमस आहे माझ्या मायची फॅशन.
म्हणजे आपण जीन्सला नाही का एक इकडे ठिगळ तिकडे ठिगळ लावतो आणि मॉलमध्ये जाऊन 9,999 रुपयाला विकत घेतो एक पॅन्ट. इकडं ठिगळ तिकडं ठिगळ, जुनं पातळ फॅशन अमेरिकेत बी फेमस आहे. माझ्या मायची फॅशन ठिगळं खरंच सुंदर दिसते आज बघा, you may try. आणि कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही. कुठून करू सुरू तिची सांगू कशी कहाणी, सात सुरांच्या मधलीच तर बी अनवट तिची गाणी. जाणता झाल्या धरणं तिला वाचतो हाय नुसता, आणि तिला शोधता शोधता मी बी विसरलेलो रस्ता. पोरग शिकून मोठं होईल एवढं तिचं सपान, आणि त्याच्या पायी तुडवत आली काट्यावरलं रान. वकील इंजिनियर होईल यानं व्हावं डॉक्टर, वकील इंजिनियर होईल यानं व्हावं डॉक्टर. शिकवताना मला नव्हता असला कुठला फॅक्टर. खुदकन हसती बघून आता सूट बूट अन टाय, आणि कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही. आता सेकंड पार्ट ऑफ the, दुसरा भाग कवितेचा. शाळेमध्ये शिकता शिकता माझी बदलली भाषा. शाळेमध्ये शिकता शिकता माझी बदलली भाषा. भाषा आपल्याला लाज वाटते आपली भाषा बोलायला, आपण ग्रामीण बोलतो असं हिणवलं जायचं, पण आता परिस्थिती नेमकी उलटी झाली एकदम. जे ग्रामीण बोलतात, मातीतली भाषा बोलतात, त्यांचं पारडं जड झालेलं आहे आता. हा, त्यांचंच पारडं जड झालेलं आहे आता. शाळेमध्ये शिकता शिकता माझी बदलली भाषा, जगण्यामध्ये हळूच आला हाय फायचा शोषा. एकदा तिच्या कानी गेलं माझं नवं अफेअर, एकदा तिच्या कानी गेलं माझं नवं अफेअर, मर मेल्या म्हणली जणू I don't care. एकदा तिच्या कानी गेलं माझं नवं अफेअर, मर मेल्या म्हणली जणू I don't care. काय करती बया तिच्या भाषेमध्ये फोर्स, काय करती बया तिच्या भाषेमध्ये फोर्स. मी म्हटलं डबल ग्रॅज्युएट कॉम्प्युटरचा कोर्स. दुसऱ्या दिवशी तिने विचारलं किती तिचा पगार, मग म्हणाली उद्या परवा जाऊन तिला विचार, कॉम्प्युटरवर झुणका भाकर करता येते काय. कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही. सुरकुतलेल्या तिच्या चेहऱ्यात आयुष्य रिस्टोर, इकडे मला तरुण वयातच जगणं झालंय बोर. बोलणं तुटलं आता असतं सोबत इंटरनेट, बोलणं तुटलं आता असतं सोबत इंटरनेट. ती असते आणि मी असतो but can't communicate. I suddenly came to know that life is futile, dreams hopes vanish now, negativeness is style. हारता हारता तरी जिंक मेल्या, हारता हारता तरी जीक मेल्या असं वांग शी सॅड. कुणास ठाऊक तिनं कुठलं वाचलंय फाउंटन हेड. फाउंटन हेड नावाचं एक पुस्तक आहे इंग्रजीत, जे वाचल्यावर खूप कॉन्फिडन्स येतो असं म्हणतात. कुणास ठाऊक तिनं कुठलं वाचलंय फाउंटन हेड, तिचा कॉन्फिडन्स माझ्यात नाही. Don't ask me why. आणि कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही. अवघड गणित जगण्याचे हे सोपे करीत जाई, कॉम्प्युटरशी माझ्या आईचे देणे घेणे नाही, देणे घेणे नाही. काळ कितीही बदलला तरी आईच्या हातची चव कधी बदलत नसते. कॉम्प्युटराइज्ड आज सगळीकडे स्टँडर्डाइज चव झालेली आहे. आज शहरामध्ये, मुंबई आणि पुण्याच्या सारख्या शहरांमध्ये, नाशिक सारख्या निम शहरांमध्ये स्विगी आणि झोमॅटो नाही, मंचरमध्ये अजून स्विगी झोमॅटो नाही, ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण तिथे अजून चुली निदान पेटतात तरी. पण मुंबईमध्ये स्वयंपाकघरामध्ये चपाती केली जात नाही, भाकरी केल्या जात नाही, सदर बाहेर जेवण ऑर्डर केलं जातं. आणि जे जेवण, जे पदार्थ आपल्यापर्यंत येतात त्यांची चव इतकी स्टँडर्डाइज असते की आपल्या आईच्या हातची चव, आपल्या बहिणीच्या हातची चव, आपल्या आजीच्या हातची चव, आपल्या वडिलांनी कधीतरी केलेल्या वरण भाताची चव सुद्धा आपण विसरून गेलेलो आहोत. तर काळ जसा बदलतो तसं आपण आपलं सगळं जुनं आहे ते विसरत चाललेलो आहोत. आणि या कर्मवीर भाऊराव पाटील असं नाव असलेल्या कॉलेजमध्ये तुम्ही शिकता आहात. सरांनी सांगितलं की 6,000 किती 900 विद्यार्थ्यांनी सुरू झालेलं हे कॉलेज आणि शाळा आज कितीतरी हजारो विद्यार्थी, म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील घरोघरी जाऊन शिकायला पोरं द्या रे, शिकायला पोरं द्या रे म्हणून गावोगावी घरोघरी जाऊन पोरं घेऊन यायची. आणि आज स्वतःहून शिकण्यासाठी मुलं आणि मुली इतक्या मोठ्या संख्येने या कॉलेजमध्ये येत आहेत, ग्रामीण शहरामध्ये येत आहेत. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की स्पर्धा परीक्षांमध्ये आज मी सचिवालयामध्ये किती वेळाला येतो, सरकारी ऑफिसमध्ये खूप वेळेला कामांसाठी जातो, तेव्हा सगळ्या मोठ्या जागांवरती, सरकारी जागांवरती ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेतून पास झालेले विद्यार्थी असतात, कारण त्यांच्यामध्ये मेहनत करण्याची खूप जिद्द असते. शहरातला विद्यार्थी कुठला तरी मोठा ऑफिसर बनून बसलेला आहे तिकडे सचिवालयामध्ये, असं फार मी कमी पाहिलेलं आहे. स्पर्धा परीक्षेसाठी प्रत्येक विद्यार्थी एक स्वप्न घेऊन आपलं सगळं रक्त आटवून परीक्षा देतो आणि पास होतो. ही परिस्थिती आणि ही पॉझिटिव्ह परिस्थिती एका अर्थाने ग्रामीण शहरामध्ये, गावागावांमध्ये आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. आज परिस्थिती सगळी उलटी झालेली आहे. शहरं ग्लोबलाइज जरी झालेली असली तरी आपलं गावपण आपल्या मनामध्ये टिकून आहे आणि ते टिकून राहायला पाहिजे आणि ते जपायला पाहिजे असं मला वाटतं. आपण ग्रामीण आहोत, आपण कुठल्या तरी गावामधनं आलेलो आहोत, आई वडील शेतकरी आहेत याची अजिबात लाज वाटता कामा नये. मला अजून आठवतंय, म्हणजे आत्ता जरी मी <clears throat> या माईकवर इतक्या जोरात आणि इतकं कॉन्फिडंटली आत्मविश्वासपूर्वक बोलत असलो तरी सुद्धा मी माझ्या शालेय जीवनामध्ये अतिशय कॉम्प्लेक्स असा विद्यार्थी होतो. मी म्हणजे काळा काळा म्हणजे किती गोरा गोरा पान आहे आणि राजबिंड आहे तुम्ही बघताच आहात. तर मी शेवटच्या बेंचवर बसायचो, कसा बसा पास व्हायचो, कोणाचंच माझ्याकडे लक्ष नसायचं. मला कम्युनिकेट करायला भीती वाटायची. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुणीतरी एक व्यक्ती अशी असते ज्याच्यासारखं आपल्याला व्हायचं असतं. मला सुद्धा पहिल्या बेंचवर बसणारा एक वैद्य नावाचा मुलगा होता, मला त्याच्यासारखं वर्गात पहिलं यायचं होतं, मला त्याच्यासारखं भाषण करायचं होतं, मला त्याच्यासारखं नाटकात काम करायचं होतं, मला त्याच्यासारखी स्टेजवरनं एंट्री घेतल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट व्हायला पाहिजे असं मला वाटत होतं. परंतु तो वैद्य जेव्हा नाटकात एंट्री घ्यायचा आणि टाळ्यांचा कडकडाट व्हायचा, त्या कडकडाटामध्ये किशोर नावाचा एक काळा सावळा बारीक असा विद्यार्थी आणखीन दबून जायचा की अरे साला हे माझ्या नशिबात कधी येणार, हे असं मी कधी होऊ शकतो का? पण माझ्या अनुभवाने मी असं सांगतो, तुम्ही जितके जास्त कॉम्प्लेक्स असता, तुम्ही तुमचा कॉम्प्लेक्स जितका खाली खोलवर घेऊन जाता, इतका खाली घेऊन जा तुमचा कॉम्प्लेक्स की त्याच्या खाली जायला त्याला जागा उरली नाही पाहिजे. तिथून उसळी मारून जेव्हा तो वर येतो तेव्हा तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वातून फुटून बाहेर येता. तसंच माझं झालं. मी त्या वैद्यबरोबर एका वक्तृत्व स्पर्धेमध्ये का कोणास ठाऊक उठून मी नाव दिलं, पण नाव तर दिलं हो, पण जाऊन बोलावं लागतं ना. अभ्यासाच्या 5 ओळी सुद्धा पाठ न करता येणारा एक विद्यार्थी, एक कॉम्प्लेक्स असलेला विद्यार्थी भाषणामध्ये, भाषण वक्तृत्व स्पर्धेमध्ये नाव देतो. तर <clears throat> मी लहानाचा मोठा समुद्रकिनारी झालेलो आहे, खारदांड्याला, मुंबईला.
तर तिथे एक मोठा एक माणूस जाडजाड पुस्तके घेऊन वाचत बसलेला असायचा समुद्रकिनारी. तो खूप बुद्धिमान असावा, कारण तो खूप पुस्तकं वाचतो असा माझा समज झाला. आणि मी त्याच्याकडे गेलो आणि म्हटलं की मी आयुष्यात कधी भाषण केलेलं नाही, पण हा हा विषय आहे, तुम्ही मला भाषण लिहून द्याल का? तो म्हणाला ठीक आहे, उद्या तुम्हाला देतो. आणि मी दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे गेलो तेव्हा त्यांनी 5 फुलस्केपचं भाषण माझ्या हातात ठेवलं. ते 5 फुलस्केपचं भाषण हातात घेतलं मी, म्हटलं आता हे पाठ कसं करायचं? अभ्यासामध्ये 5 ओळी सुद्धा पाठ न करणारा मी, पण मला त्या वैद्य नावाच्या मुलाला हरवायचं होतं, म्हणून मी शाळेत सुट्ट्या टाकायला लागलो. उठता बसता खाता पिता मी पहिल्या शब्दापासून अंतिम शब्दापर्यंत रट्टा मारून टाकला. मी झोपेतून उठायचो, मधूनच भाषण सुरू करायचो, शेवटपर्यंत जायचो, परत सुरुवातीला यायचो, शेवटपर्यंत जायचो. त्या भाषणाचा अर्थ काय होता, मी जे बोलतोय त्यातनं अर्थ निघतोय की नाही, मी याची काळजी करत नव्हतो. मी फक्त रट्टा मारत बसलो होतो. स्पर्धेचा दिवस आला, माझा नंबर 23वा होता. वैद्य अर्थातच भाषण करून गेला होता, टाळ्यांचा कडकडाट झाला होता. आणि मला असं वाटलं होतं की आपण स्टेजवर जाऊ तेव्हा मला आठवेल की नाही. माझं नाव पुकारलं गेलं, लटपटत्या पायांनी मी जाऊन समोर उभा राहिलो. मी पहिलं वाक्य बोललो, <clears throat> दुसरं वाक्य बोललो, तिसऱ्या वाक्यानंतर लोकांमध्ये तुडुंब हशा हशा म्हणजे हसायला लागले लोक. मी नर्वस झालो खूप. लोक का हसतायत? कारण मी रट्टा मारलेला आहे, मला पाठ आहे सगळं भाषण, मी पुढे बोलत होतो, 10 वाक्य झाली तरी लोक हसायची थांबेनात. नंतर मी मनात विचार करत होतो की हसतात का आता लोक. नंतर माझ्या लक्षात आलं की मला इतकी भीती वाटत होती की मी माझा हात असे समोर बांधले होते आणि झोपाळ्यासारखे ते असे झुलत होते समोर, आणि प्रत्येक वाक्यानिशी जसजसे लोक हसत होते तितके जोरात ते हलत होते आणि मी विचित्र दिसत होतो. हे माझ्या लक्षात आलं. मी हात सोडले, खिशामध्ये टाकले, मांड्या पकडल्या, परत पहिल्यापासून मी भाषण सुरू केलं, भाषण सुरू केलं, सुरू केलं, सुरू केलं, सुरू केलं. वेळ काहीतरी 10 मिनिटाची असावी साहेब. आणि 9व्या मिनिटाला परीक्षक बसले होते, ते बेल वाजवायचे की 1 मिनिट राहिलाय तुझा. मग 10व्या मिनिटाला की संपलाय तुझा वेळ. नंतर 11व्या मिनिटाला ते बेल वाजवायचे की आता जिथे असेल भाषण तिथे थांबवायचं आणि खाली उतरायचं. तर मग बेल वाजली, माझं अर्धही बोलून झालेलं नव्हतं. आणि आयुष्यात पहिल्यांदा मी एवढं सगळं पाठ केलेलं होतं. मनात म्हटलं आज बोलूनच जायचं.
जे काय होईल ते होईल. आणि पहिली बेल वाजली, मी बोलत राहिलो. दुसरी बेल वाजली, मी बोलत राहिलो. तिसरी बेल वाजली, मी बोलत राहिलो. मी खाली उतरलो नाही. आणि मी जास्त स्पष्टपणे कॉन्फिडेंटली भाषण संपवण्याच्या वेगाने बोलायला लागलो. वाणी थोडीशी स्पष्ट होती, लोकांना कळत होतं. आता साहेबांनी सगळा रिपोर्ट वाचला, तो किती लोकांना कळला मला माहीत नाही. तर आपलं स्पष्टपणे मी शेवटपर्यंत, आणि मी 17व्या मिनिटाला खाली उतरलो. परीक्षकांनी सोडून दिलं होतं की हा काय उतरत नाही खाली, बहुतेक की आता काहीतरी झालंय. आणि मी मधून चालत सरळ घरी निघून आलो, कारण मला खात्री होती की मला काही बक्षीस मिळणार नाही आणि आता माझी बदनामी होईल, हा वैद्य जाऊन सांगणार आणि सगळे प्रोफेसर आणि गुरुजी माझी काढणार सगळे. म्हणून 2 दिवस शाळेत गेलो नाही. तिसऱ्या दिवशी मी शाळेत गेलो तेव्हा जोशी नावाच्या मॅडम सकाळी सकाळी वर्गात आल्या आणि त्या म्हणाल्या, अरे कदम कुठं आहे? ए ओ कदम, कदम शेवटच्या बेंचवर इकडे इकडे जरा. मी म्हटलं वाट लागली. मला पुढे बोलवलं त्यांनी, उभं केलं. त्यांच्या हातात एक पेपर होता, एक असं वर्तमानपत्र होतं. आणि ते म्हणाले की हा मुलगा जो शेवटच्या बेंचवर बसायचा, ज्याच्याकडे कधी आपलं कोणाचं लक्ष जायचं नाही, हा कोणाशी बोलताना दिसायचं नाही, याने वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेमध्ये या मुलाला पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे आणि त्याचं नाव आज वृत्तपत्रात छापून आलेलं आहे. म्हणून त्यांनी तो पेपर माझ्या हातात दिला. म्हटलं हे बघ तुझं नाव. मी त्या नावावर हात फिरवत तसाच उभा राहिलो की हे झालं कसं? मी तर सगळे नियम मोडले होते. आणि त्याच दिवशी माझ्या लक्षात आलं की तुम्हाला जर जिंकायचं असेल तर आधी ठरलेले नियम मोडायला पाहिजेत. समाजाने ठरवून दिलेले नियम असतात, स्पर्धेने ठरवून दिलेले नियम असतात, परंतु तुम्हाला जर तुमचं वेगळेपण सिद्ध करायचं असेल तर तुम्हाला तुमचे स्वतःचे नियम बनवायला लागतात. पण ते स्वतःचे नियम बनवताना तुम्हाला तो आत्मविश्वास सुद्धा असावा लागतो. आणि तो आत्मविश्वास आपल्याला आपल्या आईवडिलांकडून, आपल्या आजोबांकडून, आपल्या घरातल्या परंपरांकडून, आपल्या संस्कृतीकडून, आपल्या गुरुजनांकडून मिळत असतो, पुस्तकांतून मिळत होतो. आजूबाजूला जे राजकारण घडतं याच्याबद्दल तुम्ही जास्त सजग राहिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आत्ता आधी राजकारणाला खूप लोक शिव्या द्यायचे, परंतु म्हणजे शिव्या देत असतील नसतील मला काही कळत नव्हतं, परंतु गेल्या काही वर्षामध्ये राजकारण इतकं बदललेलं आहे की एका वेगळ्या लेवलवर राजकारण गेलेलं आहे. त्यामुळे सामाजिक दृष्ट्या आणि राजकीय दृष्ट्या प्रत्येक विद्यार्थ्याने, प्रत्येक मुलीने जागरूक असणं खूप आवश्यक आहे असं, आणि ते खूप महत्वाचं अंग आहे आयुष्यातलं असं मला वाटतं.
मी खूप उशीर झालेला आहे मला माहिती आहे आणि तुम्ही बक्षीस घ्यायला इथे बसलेला आहात. या सगळ्या समारंभांमध्ये सगळ्यात कंटाळवाणा भाग कुठला असेल तर स्वतःचीच ओळख जी चार चार पाणी ऐकवतात आणि तिकडे बसून आपण दबून जातो की अरे हे कधी झालं, हे मी केलं काय, तर ती आणि मग जमा खर्च ऐकावे लागतात जे कळत नाहीत वगैरे वगैरे. तर ते तुम्हाला खरं तर बक्षीस घ्यायचं आहे, फोटो काढायचा आहे आणि म्हणून वेळ झालेला आहे म्हणून मी थांबतो. शेवटची कविता म्हणतो आणि थांबतो. ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटतं, भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं, तरी पावलं चालत राहतात मन चालत नाही. घामाशिवाय शरीरामध्ये कुणीच बोलत नाही, तितक्यात कुठून एक ढग सूर्यासमोर येतो, उन्हामधला काही भाग पंखांखाली घेतो. वारा उन्हाळ मुलासारखा सैरा वैरा पळत राहतो, पाना फुला झाडावरती छपरावरती चढून पाहतो. दुपार टळून सुरू होतो संध्याकाळचा पुन्हा खेळ, उन्हा मागून चालत येते गार गार कातर वेळ. चक्क डोळ्यांसमोर ऋतू कूस बदलून घेतो, पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवा येतो, पावसाआधी ढगांमध्ये. कर्मवीर भाऊराव पाटील या असं नाव असलेल्या कॉलेजमध्ये आणि या प्रांगणामध्ये, या वास्तूमध्ये मला तुम्ही बोलावलं याबद्दल मी सर्व प्राचार्यांचा आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा, तुमचा आणि माझा मित्र संतोष पवार याचा, खूप महाराष्ट्रातला फार मोठा कवी आहे तो. आपल्याकडे काय असतं, घरकी मुर्गी दाल बराबर असते, आपल्या आजूबाजूला असतो माणूस तो पण आपल्याला लक्षात येत नाही. तर संतोष पवारचा, तुमच्या सगळ्यांचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you.